बऱ्याच जणांना बेकरी प्रॉडक्टमधील लादी पाव म्हणजेच पाव हा पदार्थ खायला आवडत नाही. तुमच्यासारखाच मला सुद्धा खायला आवडत नाही. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत लादी पावची रेसिपी शेअर करते. आणि लादी पाव हे कुकरमध्ये सुद्धा बनवू शकतो आणि OTG मध्ये सुद्धा बनवू शकतो. मी दोन्ही पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सोबतच ईस्ट कसं ऍक्टिव्हेट करायचं आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. हा संपूर्ण व्हिडिओ मोठा झालेला असला तरीही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी लादी पाव बनवताना कोणत्या बारीक सारीक टिप्स फॉलो करायच्या आहेत याचा डिटेल व्हिडिओ हे सगळं माहिती संपूर्ण मी सांगितलेली आहे. आणि त्यासाठीच व्हिडिओ स्किप न करता तर पहाच आणि सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा. सगळ्यात आधी तर लादी पावसाठी जास्तीचं साहित्य लागतच नाही, परंतु आपण जे काही साहित्य घेणार आहोत ते मात्र मोजून घ्यायचं आहे. इथे मी दोन प्रकारचे मेजरिंग कप घेतलेले आहेत, एक म्हणजे स्टीलचा आहे आणि एक ब्लॅक आहे. ब्लॅकच्या तुलनेमध्ये स्टीलच्या कपामध्ये मैदा कमी मावतो, परंतु आपल्याला 200 कप मैदा घ्यायचा आहे. त्या प्रमाणात एखादी वाटी किंवा पेला तुम्ही घेऊ शकता. आता 1 कप कोमट पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्या बोटाला सोसवेल इतपत कोमट पाणी असणं आवश्यक आहे. वॉर्म वॉटर घ्यायचं आहे आणि हे पाणी अर्ध पाणी मी यातील एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा अर्ध पाणी जे आहे त्या मेजरिंग कपामध्ये शिल्लक आहे, ते सुद्धा आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे पाणी गरमच असलं पाहिजे, म्हणजे एकदम कडकडीत नाही तर कोमट असलं पाहिजे. आणि हा जो लादी पावचा सगळा खेळ आहे ना तो ईस्ट वरती अवलंबून आहे. तुमचं जर ईस्ट चांगलं असेल ना तर लादी पाव अगदी परफेक्ट छान अगदी बेकरीमध्ये मिळतात ना तसेच मिळणार आहेत. आणि म्हणूनच लादी ईस्ट घेताना मी इथे ड्राय ईस्ट घेतलेला आहे. चांगल्या कंपनीचं घ्यायचं आहे, एक्सपायरी डेट पाहून घ्यायचं आहे, चांगल्या दुकानात घ्यायचं आहे जिथे माल नेहमीच्या नेहमी खपतो. आता इथे ईस्ट मी या ब्लॅक चमच्याने सुद्धा मोजू शकता, 1 चमचा आणि 1.5 चमचा, म्हणजेच 1 चमचा आणि अर्धा चमचा म्हणजेच 1.5 चमचा असं मोजून घ्यायचं आहे. तर हे छोटे मेजरिंगचे जे स्पून आहेत त्याने सुद्धा मोजून तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी 1 चमचा, हे बघा हा अर्धा चमचा आहे खरं तर, आणि हा मोठा चमचा, हे बघा हा 1 चमचा आहे म्हणजेच 1 TSP आणि पुन्हा हाफ TSP असं 1.5 चमचा आपल्याला ईस्ट घ्यायचा आहे. सोबतच ज्या चमच्याने मोठ्या चमच्याने 1 TSP चमच्याने आपण ईस्ट मोजलेला आहे त्या चमच्याने साखर सुद्धा मोजून घ्यायची आहे. याऐवजी तुम्ही कांदे पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना तो घेऊ शकता, 1 चमचा आणि अर्धा चमचा त्यामध्ये करू शकता. 2 चमचे साखर मी घेतलेली आहे. पाणी कोमट असणं आवश्यक आहे हे लक्षात ठेवा. आता इथे हे जे ऍसिड एक प्रकारचं तयार होतं ते आपल्याला करून घ्यायचं आहे, छान ढवळून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारण 20 मिनिटं हे आपल्याला असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे ऍक्टिव्हेशनसाठी. आता इथे मी मैदा घेतलेला आहे, बघा मैदा असा घेताना फ्लॅट घ्यायचा आहे, म्हणजे अगदी वरपर्यंत भरून किंवा दाबून घ्यायचा नाहीये, तर घेताना अलगद घ्यायचा आहे आणि तो असा सपाट बोटाने सरकवून पीठ घ्यायचा आहे. आता असेच मी 2 कप मैदा घेतलेला आहे एका बाउलमध्ये काढून. मैदा चाळून घ्यायचा आहे, शक्यतो आपण मैदा चाळून घेतल्यामुळे लादी पावला जाळी त्याने सुद्धा छान येते.
तर आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि आता छोटा चमचा घेतलेला आहे इथे मी, तर 1/4 TSP इथे मीठ घ्यायचं आहे आपल्याला, जास्तीचं काही लागत नाही. तर मीठ सगळे छान मिक्स व्हावं म्हणून एक छोट्याशा चमच्याने मिक्स करून घेतलेला आहे मैदा. आणि हे बघा बरोबर 20 मिनिटांनी हे ईस्ट जे आहे ते ऍक्टिव्हेट झालेलं आहे चांगलं. हे बघा यावरती बबल्स आलेले आहेत आणि म्हणूनच डायरेक्ट पिठामध्ये ईस्ट कधीही टाकायचं नाही. आपल्याला ईस्ट कसं आहे, ऍक्टिव्हेट झालेलं आहे की नाही ते कळण्यासाठीच आपण ही स्टेप पहिली आधी करायची आहे, जेणेकरून ईस्ट चांगलं आहे बाद आहे ते आपल्याला कळतं. आणि हे जर असे बबल्स आले नाहीत तर समजून जावं की आपलं ईस्ट बाद आहे, तर ते वापरायचं नाहीये आणि लादी पाव आपण करायचं नाहीये. तर व्यवस्थित पुन्हा एकदा मी चमच्याने जसं आपण अंड फेटतो ना तसंच हे फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आणखीन आपल्या लादी पावला चांगली अशी जाळी येते. आता हे ईस्ट जे आहे ना ते आपण छान चमच्याने ढवळून घेतलं आणि मैदा आणि मीठ केलेलं एकत्र केलेलं आहे त्या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे. सगळं घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हलकंच मी स्पूनने मिक्स करून घेतेय. हे बघा ही सगळी प्रोसेस करेपर्यंत आपल्याला जे आपण आधी पाणी काढून ठेवलेलं आहे अर्धा कप, ते थंड जर झालं असेल तर पुन्हा थोडं कोमट करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे आपण हा जो लादीपावचा डो आहे तो चांगला फर्मेंट होईल, फुगून येईल. आणि म्हणूनच पाणी थोडं कोमट करून घ्यायचं आहे नक्की, कारण गार पाण्याने आपल्याला हे पीठ भिजवायचं नाहीये. तर हे बघा बरोबर 1 कपाला 1 कप पाणी आणि 2 कप मैदा, आणि 2 कप मैद्यासाठी बरोबर 1 कप इतकंच पाणी लागतं. हे परफेक्ट मेजर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता थोडं हे मैदा चिकटच असतो, त्यामुळे हा पिठाचा गोळा काही अगदी चपात्याच्या कणकेप्रमाणे किंवा तांदूळाच्या पिठाच्या कणकेप्रमाणे भिजत नाही. आता मी लादी ह्याचा ओट्याचाच प्लॅटफॉर्म जो आहे तो क्लीन करून घेतलेला आहे आणि त्यावरती हा जो भिजून घेतलेला मैदा आहे तो ठेवलेला आहे आणि 2 TSP यामध्ये मी बटर घातलेला आहे. तर इथे शक्यतो रूम टेम्परेचरचं बटर घालायचं आहे, पण मी चुकून फ्रीजमध्येच ठेवलं होतं त्यामुळे घट्ट बटर आहे. तर याऐवजी तुम्ही दूध सुद्धा वापरू शकता आणि तूप सुद्धा वापरू शकता, घरचं साजूक तूप ऑप्शनल आहे, पण मी इथे बटर वापरलेलं आहे. काही जणांना तूप आवडतं तर तुम्ही तूपही वापरू शकता किंवा अगदी तेलही वापरू शकता. तर तेल वापरताना आहे ना 1/8 कप म्हणजेच 2 TSP किंवा 3 TSP आपल्याला पूर्ण टोटल ऑइल लागू शकतं. मात्र ऑइल वापरताना सनफ्लॉवरचं जेमिनीचं ऑइलच वापरायचं आहे. तर आता अशा पद्धतीने आपण मागे पुढे पीठ करून हे बघा ताणून ताणून असं छान एकदम स्ट्रेच करून मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे छान एकजीव होईल, सॉफ्ट होईल हा डो जो आहे तो. आणि जेव्हा हे पीठ परफेक्ट असं भिजून होतं ना तेव्हा हे बघा माझ्या हाताला आता अजिबातच पीठ चिकटलेलं नाहीये, मीन्स की हे पीठ हा जो डो आहे ना तो परफेक्ट असा भिजून झालेला आहे.
ही जी खूण आहे याची, म्हणजे तिथपर्यंत आपल्याला हा डो आहे ना तो छान असा स्ट्रेच करून करून मळून घ्यायचा आहे. तर असं करेपर्यंत मला जवळजवळ 10 मिनिटं लागलेली आहेत. 10 मिनिटं केलेलं आहे मी, तुम्ही आणखीनही पुढे 5 मिनिटं करू शकता. तर आता हा डो परफेक्ट असा भिजून झालेला आहे. हे बघा, आता हाताला अजिबात चिकटत नाहीये आणि जर जास्तीचं जर चिकटत असेल तर हाताला तुम्ही तेल किंवा तूप किंवा बटर लावून घेऊ शकता. आता पुन्हा मी एका बाउलमध्ये हा डो आहे तो ठेवून घेतलेला आहे आणि मी वरती क्लिंग रॅपने पॅक करून घेतलेला आहे. याऐवजी क्लिंग रॅप असणं आवश्यक नाहीये. मी इथे व्हिडिओ करते म्हणून थोडं चांगलं प्रोफेशनल वाटेल म्हणून हे लावते, बाकी काही नाही. आता मी हे ठेवून देते साधारण 20 ते 25 मिनिटांसाठी. तर तुम्ही याऐवजी एखादी ताटली ठेवू शकता झाकण म्हणून, किंवा अगदी टॉवेल सुद्धा स्वच्छ धुतलेला ठेवू शकता. आता बरोबर 4 वाजलेले आहेत, तुम्ही घड्याळात पाहताय आणि बरोबर आता 4 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. आता हा डो तुम्ही बघाल ना तर अगदी डबल टिबल झालेला आहे. असाच डो आपलं जर ईस्ट चांगलं असेल ना तर तयार होणार आहे. आता इथे मी हे जे आधी सगळ्यात आधी जे लादी पाव बनवते ते मी OTG मध्ये बनवते आणि मी हा केकचा चौकोनी टीन घेतलेला आहे, त्याला बटर पेपर लावलेला आहे, ऑइल लावलेला आहे सगळीकडून सारखा असा. आणि आता मी हे काढून घेते. हे बघा, असा मस्तपैकी पंच मारायचा आहे आणि यातील हवा काढून टाकायची आहे. आणि आता जेव्हा आपण हे हवा काढून टाकतो ना तेव्हा अगदी घासून घासून हे पीठ मळून, म्हणजे हा जो डो आहे तो मळून घ्यायचा नाहीये. तर आता तुम्ही बघू शकता या डोला किती छान बारीक बारीक जाळी आलेली आहे, म्हणजेच आपली लादी पाव जी आहे ना ते सुद्धा खूप छान परफेक्ट असं बनणार आहे. ही एक खूण आहे याची. तर अशाच पद्धतीने सगळ्या टिप्स फॉलो करा, तुम्ही सुद्धा घरी लादी पाव अशीच सहज आणि सोप्या पद्धतीने बनवू शकता. आता मी हे काढून घेतलेलं आहे पुन्हा ओट्यावरती आणि हे बघा साधारण असं थोडं सपाट करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचे आपल्याला समान असे गोळे करता येतील. आता इथे मी स्क्रॅपर घेतलेला आहे, त्यांनीच गोळे करते. तर याची पण काही आवश्यकता नाहीये. आपण जसे चपातीचं किंवा पोळीचं पीठ भिजवताना गोळे करतो, उंडे करतो ना, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. साधारण असं हातावरती गोल गोल करून, किंवा मग असा एखादा गोळा घ्यायचा आहे हातावरती आणि हे बघा समान गोळे करून घ्यायचे आहेत. आपल्या ट्रेमध्ये राहतील एवढे. तर इथे मी 9 गोळे करून घेतलेले आहेत आणि खालून वरती अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ अंगठ्याने आणि बोटाच्या साहाय्याने चिकटवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण पुरणपोळी बनवताना पुरण कणकेमध्ये भरतो आणि उंडा करून घेतो ना, मिटून घेतो ना, त्या पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत. मी इथे 9 करून घेतलेले आहेत. थोडं थोडं अंतर ठेवून हे 9 गोळे मी बरोबर सेट करून घेतलेले आहेत या टीनमध्ये. हे बघा.
आता मात्र आपल्याला पुन्हा हे जोपर्यंत डबल होत नाहीयेत ना तोपर्यंत आपल्याला याला बाजूला ठेवून द्यायचं आहे रेस्टसाठी. आता यावरती एखादा धुपका एकदा एकदम जो आपण नेहमी वापरत नाही किचनमधील टॉवेल वापरायचा आहे म्हणजेच, आणि झाकून ठेवायचा आहे जोपर्यंत हे डबल होत नाही तोपर्यंत. आता हे डबल व्हायला आले याच्या वेळेला काय करायचं आहे, मी इथे OTG on करते आणि 200 अंश सेल्सिअस डिग्रीवरती बेक, म्हणजे दोन्हीही खालचे आणि वरचे रॉड पेटले जातात ते बेक. आणि हे बघा मी प्री हीटसाठी लावते आधी, सगळ्यात आधी 5 मिनिटासाठी, आणि प्री हीट झाल्यानंतर पुन्हा मग हे बघा आता प्री हीटला ठेवलेलं आहे आणि हे जे गोळे आहेत ते बघा एकदम डबल टिबल चौबल झालेले आहेत. हे गोळे तुम्ही पाहू शकता. आता आपण याला OTG मध्ये ठेवून घेणार आहोत. तर आता टाइम लावायचा आहे 40 मिनिटांचा आणि 40 मिनिटांसाठी आपल्याला प्रीहीट केलेल्या OTG मध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे मायक्रोवेव्ह तर नाहीये, त्याच्यामुळे मला त्याची सेटिंग माहीत नाहीये, तर तुम्हाला हवी असेल तर मला सांगा, मी कोणाला तरी विचारून तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगेन. बरोबर 20 मिनिटांनी काय करायचं आहे, मी हे लादी पावचे काढलेले आहेत आणि याला वरून आहे ना बटर लावलेलं आहे. तर तुम्ही यामध्ये कच्चं दूध आणि थोडीशी साखर मिक्स करून लावू शकता किंवा तूप लावू शकता. मी इथे अंड खात असेल तर अंड सुद्धा लावू शकता, पण मी इथे बटर लावलेलं आहे. मेल्टेड बटर लावून घ्यायचं आहे. पुन्हा OTG मध्ये ठेवायचे आहेत पुढचे मिनिटं जेवढे होत नाहीयेत तोपर्यंत. आणि OTG बंद झाल्यानंतर सुद्धा OTG गरम असतो, तर त्यामुळे OTG मध्येच ठेवलेला आहे. जर तुम्ही लगेच बाहेर काढणार असाल तर यावरती एखादा टॉवेल घालून थोडा वेळ ठेवू शकता, जेणेकरून आतमध्ये हे गरम आहेत ते अजून बेक होण्याची प्रोसेस सुरू आहे. तर हे बघा लादी पाव एकदम परफेक्ट असे झालेले आहेत. दाबल्यानंतर पुन्हा जशा तसा वरती पुन्हा फुगून वरती येतोय. मस्त अशी परफेक्ट लादी पाव झालेले आहे. आता आपण कुकरमध्ये लादी पाव बघतोय कसे बनवायचे ते. हा सुद्धा माझ्याकडे केकचा टीनच आहे. याचे मी कोपरे आहेत ना ते या कुकरमध्ये जाण्यासाठी कट करून घेतलेले आहेत, कारण माझ्याकडे असा थोडा चपटा असा मोठा कुकर असतो तो नाहीये. हा आहे कुकर आणि त्यामध्ये बसवण्यासाठी हे बघा मी कोपरे कट करून घेतलेले आहेत. सगळ्यात आधी तर याला मी ऑइल लावून घेते. याला मी बटर पेपर लावलेला नाहीये, तुम्ही साधारण तेल सुद्धा लावू शकता, यावरती थोडासा मैदा सुद्धा डस्ट करू शकता, पण मी इथे तसंही केलेलं नाहीये, फक्त जस्ट तेलच लावून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा मी पीठ आहे तो असा पंच मारून घेतलेला आहे या डोला, आणि याला सुद्धा छान जाळी आलेली आहे. प्रमाण सेमच वापरलेलं आहे, फक्त तुम्हाला कुकरमध्ये आणि OTG मध्ये दाखवण्यासाठी मी हे दोनदा डो हा तयार केलेला आहे. तर आता हे सुद्धा पीठ मी असं ओट्यावरती काढून घेते.
थोडं सपाट करून घेते आणि जस्ट आपण जसे कणकेचे गोळे उंडे करतो ना त्याच पद्धतीने याचे सुद्धा उंडे करून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा मी याचे सुद्धा 9 उंडे करून घेतलेले आहेत. जर पीठ हे हा जो डो आहे तो चिकट आहे, हाताला जर चिकटत असेल तर मध्ये मध्ये थोडंसं बटर हाताला चोळू शकता, जेणेकरून हाताला हे पीठ चिकटणार नाही. तर आता याचे साधारण मी 9 असे उंडे करून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे लहान मुलं घरी असतील, त्यांना खायला छोटे छोटे बबल्स सारखे असे आवडत असतील ना लादी पाव, तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. तर हे बघा, मी इथे 9 याचे गोळे करून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा मी असे साधारण गोल हातावरती किंवा मग मगाशी दाखवल्याप्रमाणे खालून वरती असं पीठ स्ट्रेच करून करून चिकटवून घ्यायचं आहे. हे बघा, असे लादी पाव मग ते डबल झाले ना की ते छान दिसतात मग हे गोळे. तर हे बघा, मी आता हे असं करून घेतलेलं आहे आणि या टीनमध्ये ठेवून घ्यायचं आहे. माझ्याकडे ना केकचं सगळं साहित्य घरी आहे, कारण मी ना लॉकडाऊनमध्ये केकच्या ऑर्डर घ्यायचे, पण आता लॉकडाऊन झाल्यानंतर माझ्याकडे केकच्या ऑर्डर येत नाहीत, परंतु साहित्य मात्र आहे. हे सगळे सेट केल्यानंतर पुन्हा एकदा किचनमधील टॉवेल आपण यावरती टाकून घ्यायचा आहे. याला 20 ते 25 मिनिटं ठेवून द्यायचं आहे, डबल होत नाहीये तोपर्यंत, म्हणजे 20 ते 25 मिनिटं नाही, कधी कधी आपल्याला अर्धा तास सुद्धा लागू शकतो. आता हे झालेले आहेत, व्हायला आलेले आहेत म्हणजे. आणि आता मी इथे कुकर लावतीये, ठेवतीये गॅसवरती आणि यामध्ये मीठ घालून घेते. आणि हा कुकर आहे ना तो जाड आहे, हे बघा, याचं रबर आणि ह्याची शिट्टी काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला हा कुकर प्रीहीटसाठी ठेवायचा आहे 10 मिनिटांसाठी. आणि मी इथे गॅस आहे ना तो मीडियम ठेवलेला आहे. आता हे जे लादीपावचे गोळे आहेत ते तुम्ही बघू शकता, एकदम डबल टिबल चौबल पाचबल झालेले आहेत की नाही. म्हणजे मगाशी केवढेसे होते आणि आता केवढेसे आहेत, म्हणजे आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हा सुद्धा व्हिडिओ मी खूप वेळानेच केलेला होता, त्याच्यामुळे हे सुद्धा डबल झालेले आहेत. याला मी आधीच बटर लावून घेते, कारण कुकरमध्ये गरम असताना आपण हात नाही घालू शकत, आपला हात भाजू शकतो. आता इथे हा कुकर आहे ना तो चांगला गरम झालेला आहे आणि आता इथे मी स्टँड घातलेला आहे. तर इथे मात्र मी एक चूक केलेली आहे, जो स्टँड घातलेला आहे ना तो असा थोडा सपाट आहे, त्यामुळे हा जो केक टीन मी म्हणजे हे जे भांडं ठेवलेलं आहे ना ते अगदी तळाशी जाऊन बसलंय. त्यामुळे काय झालं, हे जे लादी पाव आहेत ना कुकरमधील ते वरून छान बेक झाले, परंतु खालून आहे ना ते तळाशी एकदम म्हणजे मिठामध्येच त्या गेल्यामुळे कुकरची हीट पुन्हा त्या मिठाची हीट अशी खाली ते जास्तीचं टेम्परेचर झाल्यामुळे ते थोडे हार्ड झालेले होते, सॉफ्ट झालेले नव्हते. हे मी प्रामाणिकपणे माझ्याकडून झालेली मिस्टेक तुमच्यासोबत मान्य करते आणि म्हणूनच तुम्ही यामध्ये आहे ना आपली जी पाण्याची भांडी ठेवण्याची रिंग असते ना ती ठेवू शकता, ती उंच असते. आता बरोबर 1 तासाने हे कुकरमधील लादीपाव सुद्धा झालेले आहेत आणि हे सुद्धा OTG मध्ये सुद्धा थंड झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी जाळी आलेली आहे या लादीपावला आणि वरून सुद्धा एकदम छान असे बेक झालेले आहेत, सॉफ्ट हलके झालेले आहेत लादीपाव. सोबतच हे छान असे घरीच बनवल्यामुळे हेल्दी सुद्धा आहेत. तर मी तुम्हाला 1.5 चमच्याचं 1 टीस्पून परत हाफ टीस्पून असं प्रमाण सांगितलेलं आहे. जर तुमच्याकडे ईस्ट ॲक्टिवेट चांगलं होणार असेल ना तर तुम्ही फक्त 1 TSP सुद्धा लादी पावसामध्ये ईस्ट वापरू शकता, पण ते चांगलं असलं पाहिजे जर तुम्हाला ईस्ट अजिबातच जास्त आवडत नसेल तर. आता तुम्ही लादी पाव पाहू शकता, मी तोडून दाखवतेय. एकदम परफेक्ट असं हे लादी पाव बनलेले आहेत घरच्या घरी, कारण मला सुद्धा लादी पाव मार्केटमधील बेकरीतले खायला आवडत नाही. मी फक्त वडा खाते, पाव खात नाही. आणि कधी कधी वडापाव सोबत अर्थातच पाव लागतोच आणि मिसळ सोबत सुद्धा पाव लागतोच, म्हणून मग काय करायचं तर असे मी घरी पाव बनवते आणि खाते. तर हे बघा एकदम छान असे हे लादी पाव बनवून झालेले आहेत. आतून तोडून सुद्धा दाखवते तुम्हाला मी, एकदम छान जाळी आलेली आहे या लादी पावला. हा, तुम्हाला मगाशी सांगायचं राहून गेलं, तर मी यामध्ये पाणी वापरलेलं आहे. तर तुम्ही दूध आणि पाणी मिक्स सुद्धा वापरू शकता किंवा दूध सुद्धा वापरू शकता पाण्याऐवजी. पण दूध वापरलं ना तर सेम डेलाच हे लादी पाव आपल्याला संपवावे लागतात आणि म्हणूनच मी यामध्ये पाणी वापरलेलं आहे. शक्यतो पाणीच वापरायचं आहे, पण जर तुम्हाला दुधानेच आवडत असतील हे लादी पाव बनवलेले तर मात्र सेम डेलाच तुम्हाला हे लादी पाव संपवायचे आहेत 24 तासांच्या आत. तर हे लादी पाव छान असे झालेले आहेत. आता
तर आत्ता आपण OTGमध्ये बनवलेले लादी पाव बघितलेले आहेत. आता आपण कुकरमध्ये बनवलेले लादी पावसुद्धा पाहूया. हे सुद्धा छान असे बेक झालेले आहेत वरून. हे बघा, याला हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. आणि आता हे सुरीने मी याच्या कडा म्हणजे साईड सोडून घेते आणि काढून घेते. हे बघा, थोडं आपटलं, वरती टॅप केलं की लगेचच निघून जातात. तर मगाशी म्हणाल्याप्रमाणे हे बघा, ही जी खालची बाजू आहे, ही खालची साईड आहे ती थोडी हार्ड झालेली आहे वरच्या तुलनेमध्ये. तर हे बघा, परंतु आतून एकदम छान बेकसुद्धा झालेली आहेत, छान जाळी आलेली आहे, आतून मात्र एकदम सॉफ्टसुद्धा आहेत. हे बघा, मात्र थोडे हार्ड झालेले आहेत, कारण मी तुम्हाला माझी जी चूक झालेली आहे, मी जी चूक केलेली आहे ती तुम्हाला सांगितलेली आहे. मात्र जर तुम्ही घरी कुकरमध्ये लादी पाव बनवणार असाल तर तुम्ही एखादा उंच असा स्टँड ठेवायचा आहे मिठामध्ये आणि मग लादी पाव तळापासून थोडा उंचावर राहील अशा पद्धतीने ठेवा, म्हणजे हे लादी पाव अगदी छान असे बेक होतील.
तर हे जरी हार्ड झालेले असले तरीसुद्धा एकदम सॉफ्टसुद्धा आहेत आतून आणि आतमधून खूप छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे. तर हे जे लादी पाव आहेत ना, जे आपण आता कुकरमध्ये बनवलेले आहेत ते थोडे हार्ड झालेले आहेत. तर त्यामुळे आपण हे पुन्हा डबल जर शेकवलं तुपावरती तर चहासोबत आणि थोडी साखरसुद्धा घातली तर चहासोबत किंवा दुधासोबत छान लागतात. आणि तुम्ही पाहू शकता खालची एकच थोडीशी हलकीशी साईड हार्ड जरी असली तरी आतून एकदम छान जाळी आलेली आहे, छान बेक झालेले आहेत, छान सॉफ्टसुद्धा झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घरी कुकरमध्ये लादी पाव बनवून नक्की बघा, कसे बनतायत हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, याचं संपूर्ण जे प्रमाण आहे ना ते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर नक्की करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Bye bye.